नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर असे महाराष्ट्रीयन जोंधळी पोतींचे प्रकार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा बघू शकता पहिला प्रकार आहे हा. खूप सुंदर असे डिझाईन दाखवलेले आहेत व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर आपल्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. खूप सुंदर अशा डिझाईन आहेत आणि जर ह्या डिझाईन सेम टू सेम तुम्हाला जर सोन्यामध्ये बनवायचे असतील तर तुम्ही नक्की बनवू शकता. आणि जर ह्याच डिझाईन जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचे असतील तर ह्याच्या प्राईससुद्धा खूप कमी आहेत, तर मी तुम्हाला त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावर जाऊन तुम्ही स्वतःही मागवू शकता. ही पण बघू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. ह्या सेम टू सेम डिझाईन सोन्यामध्ये सुद्धाही बनवू शकतात, म्हणून मी व्हिडिओ दाखवलेला आहे. हेलो दोस्तों, आज की वीडियो में हम लोग देख रहे हैं कुछ माला के डिज़ाइन है. तो ये सब डिज़ाइंस आप गोल्ड में भी बना सकते हो. अगर आपको ये डिज़ाइन ऑनलाइन मंगाने हैं तो मैंने लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में दिया हुआ है, उस लिंक पे जाके आप ये सेम टू सेम डिज़ाइंस मंगा भी सकते हो. रेट भी उसका बहुत कम है और देख सकते हो डिज़ाइन बहुत अच्छे हैं. महाराष्ट्रीयन लोग ये ज़्यादा वेअर करते हैं. ही पण बघू शकता, खूप सुंदर अशी चंद्रासारखी डिझाईन आहे आणि पाठीमागे पोत पण बघू शकता. तुम्ही जर ठुशीसुद्धा म्हणत असाल तर ठुशीसुद्धा या प्रकारामध्ये येतात. सेम टू सेम मनी वगैरे सगळं असेच असतात, फक्त ठुशीचा प्रकार थोडा गळ्या गळ्याबरोबर आपण जर घातला तर ठुशी होऊ शकते. आणि ह्यामध्ये तुम्ही लांबसुद्धा पोत मागवू शकता, त्यावरती खूप सारे डिझाईन अवेलेबल आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये मी पहिल्यांदाच आपल्या माझ्या चॅनलवर तरी जोंधळी पोतींचेही मी पहिल्यांदाच प्रकार दाखवलेले आहेत. ही पण बघू शकता, खूप सुंदर असे साडीच्या पैठणीवर सुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा नऊवारीवर, दोन्हीवरही खूप सुंदर अशा दिसतील अशा या डिझाईन आहेत. तर नक्कीच कोणाला ऑनलाईन मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता आणि ह्या डिझाईन सेम टू सेम सोन्यामध्येही बनवू शकतील. माझ्या चॅनलवर असेच सोने चांदी आणि डायमंड ज्वेलरीच्या डिझाईन्स दाखवलेल्या दाखवल्या जातात. जर कोणी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. खूप सुंदर असे व्हिडिओज दाखवले जातात ज्वेलरीचे, तर नक्कीच आपल्या मैत्रिणींना सुद्धा व्हिडिओ शेअर करत चला. सध्या व्हिडिओ थोडेसे कमी टाकते, जे यूट्यूब शॉर्ट्स येतात त्यामध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन मी दाखवण्याचा प्रयत्न करते, तर त्यासुद्धा नक्की तुम्ही बघत चला. ही पण बघू शकता, खूप सुंदर असे हा ठुशीचा प्रकार तुम्ही म्हणू शकता, चंद्रकोर आहे. ही पण बघू शकता, खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ये भी देख सकते हैं, बहुत अच्छे डिज़ाइन दिखाए हैं मैंने. अगर आपको ये सब डिज़ाइन ऑनलाइन मंगाने हैं तो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में है. अगर किसी को इन्वेस्टमेंट के लिए Dmat अकाउंट भी खोलना है तो मैंने लिंक का डिस्क्रिप्शन बॉक्स में दिया हुआ है, उस लिंक पे जाके आप खुद का डीमैट खुद से खोल सकते हो. जर कोणाला इन्व्हेस्टमेंटसाठी डीमॅट अकाउंट खोलायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती सुद्धा नक्कीच तुम्ही त्यावर जाऊन स्वतःचं डीमॅट स्वतः खोलू शकता. चॅनलवर मी एक दोन सोन्याचे सुद्धा व्हिडिओ दाखवलेले आहेत, सोन्याचा रेट किती वाढू शकतो वगैरे, तर त्याचासुद्धा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. ही पण बघू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ एंड तक देखने के लिए thanks.